बदलापूरमध्ये जो अत्याचार घडला त्या संदर्भात आता संपूर्ण राज्यभरातून किंवा देशभरातून प्रतिक्रिया उमटत आहेत आणि याच बदलापूर अत्याचार प्रकरणाची थेट हायकोर्टानं दखल घेतली आहे. सुमोटो अंतर्गत याचिका दाखल केलेली आहे. काँग्रेसनं सुद्धा या सगळ्या संदर्भात आक्रमक पवित्रा घेतलाय आणि आज संपूर्ण राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. बदलापूरमध्ये घडलेल्या प्रकरणाची SIT मार्फत हायकोर्टाच्या देखरेखीखाली चौकशीची मागणी केलेली आहे. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठापुढे सुनावणी होणार आहे असं समजतंय. सुमोटो याचिका दाखल करण्यात आली आहे. हायकोर्टानं याबाबतची आता दखल घेतलेली आहे आणि हायकोर्टाच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या निगराणीखाली या सगळ्याची चौकशी व्हावी, SIT चौकशी व्हावी अशी मागणी आहे. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, आता थेट हायकोर्टानं दखल घेतली आहे, काय नेमके याचिकेदरम्यान महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होतील?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर जे बदलापूरमधील जे लैंगिक अत्याचार प्रकरण आहे, आता याची थेट हायकोर्टाकडून दखल घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये सुमोटो याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेत आपण जर पाहिलं तर कोर्टाने स्वतःहून ही याचिका जी आहे ती दाखल केलेली असते आणि यामध्ये लवकर जे आहे हे सगळं प्रकरण जे आहे ते कोर्ट आपल्या अखत्यारीत घेतं आणि स्वतःहून ही याचिका जी आहे ती दाखल करून घेतली जाते आणि उच्च न्यायालयाने ते केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि यामध्ये महत्त्वाचं पाहिलं तर कोर्टाने जे आहे ते प्रशासनावर आणि संपूर्ण व्यवस्थेवर ताशे ओरबडलेले आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये महत्त्वाचं जर आपण पाहिलं तर पोलिसांनी गुन्हा का उशिरा दाखल करून घेतला, एवढी लोकं एकत्रित जमा होईपर्यंत कसली वाट पाहिली गेली आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ही जे सगळी लोकं जी जमा झाली आणि त्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झाला हा प्रत्येक ठिकाणी दरवेळी असा का होतो, या आधी हे सगळं पोलीस नोंद करून का घेत नाही, असे विविध गोष्टी ज्या आहेत त्या या संबंधित जे आहे ते पोलिसांनी ताशे ओरबडलेले आपल्याला पाहायला मिळाले.
जी. निश्चित. आणि या संदर्भात आता सुनावणी दरम्यान नेमकं प्रत्यक्ष काय घडतंय हे पाहावं लागेल.
त्यामुळे नक्की.
धनंजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.